नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy form Solapur. ह्या दोन म्हशी नांदेड येथे जात आहेत, त्या शेतकऱ्याशी आपण ओळख करून घेऊया. प्रथमतः म्हशी दाखवतो तुम्हाला. एकदम दुसऱ्या वेताच्या सुंदर रेडी आहेत. एक सतरा लिटर कॅपॅसिटीची आहे, एक बारा लिटर कॅपॅसिटीची आहे. आणि सकाळी गाडी आल्यानंतर सरांनी म्हशी बघून घेतल्या, त्यांच्याशी आपण बोलूया. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, जोराने बोला थोडं.
नमस्कार.
अ, कुठलं आलं सर आपण?
सर, आम्ही नांदेडजवळ वसमत गाव आहे आमचं.
वसमतवरनं आलात.
हां.
अ, तुम्ही आल्यापासून बघितलं, सकाळी म्हशी उतरल्यावर दूध वगैरे बघितलं, आमचं रोजचं जे डेली शेड्यूल आहे, चारा टाकणं, खुराक टाकणं, ह्या सगळं बघितलं.
हां.
तुम्ही दिवसभर आहे तिथं, कसं वाटलं सर तुम्हाला?
हो हो. येऊन तर व्यवस्थित वाटलं. दूध आम्ही दोन वेळेस दूध पण बघितलं.
अ, आमचं व्य- हां हां
या रेडीचं सतरा लिटर, सोळा सतरा लिटर. हिचं पण हां, आता उतरून गाडी तयार आहे दूध.
गाडी उतरून तयार आहे. आणि तिला
आणि हिचं पण बारा लिटर दूध तयार आहे.
बारा लिटर दूध तयार आहे.
हो.
जे दूध तयारीवर आहे ते द the- दूध आम्ही दोन टाईम दाखवून ह्यांना दिलेले आहेत. अ, एवढे लांबून आल्यामुळं ह्यांना आपण व्यवस्थित खात्रीच्या म्हशी दिलेल्या आहेत. अ, प्रत्यक्षात तुम्ही त्यांच्याशी आपण बोलूया. तर बाकी काय बोलू इच्छिते की आमच्या गोट्यामध्ये तुम्हाला आल्यावर कसं वाटलं की बाबा इथलं म्हशी कशा वाटल्या, इथला व्यवहार कसं वाटला?
म्हशी एकदम व्यवस्थित वाटल्या.
हां.
व्यवहार पण अं, चांगला वाटला.
अच्छा.
जशा तुम्ही म्हशी बोलल्यात तशा म्हशीनं दूध दिलं आणि व्यवहार पण जसं बोलले तसं व्यवहार झालेला आहे.
हां. म्हणजे तुम्ही स- संतुष्ट आहात?
संतुष्ट संतुष्ट आहे आम्ही.
तुम्ही एवढं लांबून आलात, त्यामुळं ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे होत्या त्या मिळाल्या का?
हो, भेटल्या.
तुम्ही रात्रभर गाडी चालून सकाळी गाडी उतरता क्षणी इथं आला होता, तुमच्या समोर सगळ्या म्हशी उतरल्या.
हो हो. हो हो, आमच्यासमोर केलं.
ठीक आहे सर, तुम्ही आमच्या गोट्याला व्हिजिट केल्याबद्दल तुमचे आभार. तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. पुढील वाटचालीस तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
हो, चालतंय या.